नमस्कार. आजच्या व्हिडिओतून आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत एका सरकारी योजनेबद्दल, जिचा हेतू आहे महाराष्ट्रातील गरजूंना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे. ही योजना आहे महात्मा फुले जन आरोग्य योजना. नुकतेच महायुती सरकारने ह्या योजनेत बदल केला आहे. आता लाभार्थी कुटुंब 5 लाखांपर्यंतचा खर्च ह्या योजनेमध्ये कव्हर करू शकतो. ह्या योजनेअंतर्गत तब्बल 971 विविध आजारावरील ऑपरेशन आणि त्यावरील उपचार केले जातात. किडनी ट्रान्सप्लांटच्या ऑपरेशनसाठी लाभार्थी कुटुंब 2.5 लाखांपर्यंत लाभ घेऊ शकतात. आता या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं ते आपण बघूया. या योजनेचे लाभार्थी कुटुंब राज्यात नोंदणी असलेल्या संकटग्रस्त जिल्ह्यातून असणे आवश्यक आहे. तसेच कृषीदृष्ट्या अडचणीत असलेले विदर्भ व मराठवाड्यातील 14 जिल्ह्यांमधील शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता हे 14 जिल्हे कोणते हे जाणून घेण्यासाठी कमेंट बॉक्समधील लिंकवर क्लिक करा आणि जर ह्या जिल्ह्यातील तुमचे कोणी ओळखीचे असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.